चंद्रपुरात निघाला ख्रिश्चन समाजाचा निषेध मोर्चा. ख्रिश्चन धर्मगुरूविषयी आमदार गोपीचंद पडळकर यांनी केलेल्या कथित आक्षेपार्ह वक्तव्याच्या निषेधार्थ गुरुवार तीन जुलै रोजी चंद्रपूर शहरात ख्रिश्चन समाजाच्या वतीने भव्य निषेध मोर्चा काढण्यात आला. हा मोर्चा चंद्रपूर जिल्हा पास्टर्स असोसिएशनच्या पुढाकाराने काढण्यात आला. सतरा जून रोजी आमदार पडळकर यांनी ख्रिश्चन धर्मगुरूविषयी केलेल्या विधानामुळे समाजाच्या भावना दुखावल्या असून धार्मिक तेढ निर्माण होण्याचा धोका निर्माण झाला आहे, असा आरोप मोर्चेकऱ्यांनी केला. जयंत टॉकीजवळील सेंट अँड्रिया चर्च येथून सुरू झालेला मोर्चा जिल्हाधिकारी कार्यालयापर्यंत गेला. या शांततापूर्ण मोर्चात महिलांसह पुरुषांनी मोठ्या संख्येने सहभाग घेतला. यावेळी फादर अनुराग निर्मल आणि अँथोनी अमेर यांनी प्रतिक्रिया देताना सांगितले, आम्ही कधीही कुणाचे धर्मांतर केलेले नाही. आमच्या समाजाची बदनामी करण्याविरुद्ध निषेध करण्यासाठी हा मोर्चा काढण्यात आला आहे. सरकारने त्वरित संबंधित आमदारांचा राजीनामा घ्यावा आणि आमच्या ख्रिश्चन समाजास योग्य ती सुरक्षा द्यावी.
ॲक्च्युली माननीय आमदार श्री गोपीचंदजी यांनी मागील दिवसामध्ये ख्रिस्ती धर्मगुरूबद्दल जे आ- त्यांनी शब्द बोलले की त्यांना सऱ्याड करून त्यांना मारावं आणि जो त्याला मारेल त्याला अकरा लाख रुपये देण्यात येईल, तर सुपारी देऊन त्यांनी आम्हा ख्रिस्ती धर्मगुरूला मारण्याकरता त्यांनी जे पण अ, आपल्या भाषणामध्ये संबोधलेलं आहे, त्याचा निषेध करण्याकरता आम्ही लोक हा आमचा मोर्चा काढत आहे. आम्हाला हे सांगायचं आहे की त्यांनी जे पण वक्तव्य केलं आमच्या धर्माविरुद्ध विरुद्ध, हे चुकीचं वक्तव्य आहे. आम्ही कोणीच कधीच कोणाचं जबरदस्ती धर्मांतर करत नाही आणि हा आक्षेप खोटा आहे आणि आम्ही म्हणून आम्ही तर निषेध करण्याकरता आम्ही हा मोर्चा काढत आहोत. आणि आमची विनंती सरकारला ही आहे की त्याचा राजीनामा घ्यावा, कारण ते ज्या पदावर ते बसलेले आहे, संविधान पदावर त्यांना ब- त्यांना बसवलेलं आहे, त्यानु- त्यानुसार त्यांनी असं वक्तव्य करायला नाही पाहिजे. आणि म्हणून आमची मागणी ही आहे की त्यांनी राजीनामा त्यांचा घ्यायला पाहिजे आणि आमच्या सर्व धर्मगुरूंना, ख्रिश्चन समाजाला संरक्षण सरकारने द्यावं, ही आमची या मोर्चा मोर्चातर्फे आमची सरकारला विनंती आहे.
हम ये कहना चाहते हैं कि अ, भारतीय मसीह लोग ये शांतिप्रिय लोग हैं और संविधान के पद पर बैठे हुए लोग इस प्रकार से अगर वक्तव्य करते हैं तो हमारे लिए ये बहुत हानि की बात है. और इसलिए आज संत अंद्रिया देवालय यहाँ से हम कलेक्टर ऑफिस तक जाएंगे हमारा विरोध दर्ज करने के लिए. और हम चाहते हैं सरकार इस बात का अ, ध्यान दे और हमारी सुरक्षा के लिए वो कुछ करे.